नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मऊ, लुसलुशीत आणि कोरडे असे उपीट कसे बनवायचे त्या काही ट्रिक्स आहेत ते पाहणार आहोत. आपण रोज उपीट बनवतो, पण या पद्धतीने जर उपीट बनवलं तर कमी इंग्रेडियंट्समध्येही हे उपीट छान होतं. तर उपीट बनवण्यासाठी जनरली आपल्याला इथं सपाट वाटी लागते, 4 जणांसाठी एवढं उपीट पुरेसं होतं. तर इथं तुम्ही मोठा किंवा बारीक रवा दोन्हीही वापरू शकता आणि जेवढा आपल्याला रवा घेणार आहोत त्याच्या निम्मा आपल्याला इथं कांदा घ्यायचा आहे आणि कांद्याच्या निम्मा आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, म्हणजे 1/4 कप शेंगदाणे येतील. तर काही गोष्टी इथं ऑप्शनल असतात, परंतु फोडणीसाठी हे घटक नक्कीच वापरा. म्हणजे मोहरी मेन आहे, त्याच्यानंतर आपल्याला इथं 1 टीस्पून हरभऱ्याची डाळ आणि 1 टीस्पून आपल्याला इथं उडदाची डाळ घ्यायची आहे. या दोन गोष्टीमुळे आपलं जे उपीट आहे ते एकदम क्रिस्पी क्रंची लागतं. म्हणजे उपीटामध्ये जे बाईट आहे, जे घास घेतो आपण त्याच्यामध्ये आपल्याला एक क्रंचनेस येतो. तर त्यामध्ये मी एक मिरची घेतली आहे. इथं तुम्ही 2-3 मिरच्या घ्या, परंतु माझा मुलगा खातो त्याच्यामुळे इथं एकच मिरची घेतली आहे. आणि यातला अजून एक सिक्रेट गोष्ट म्हणजे आपल्याला इथं थोडंसं कोथिंबीरीच्या काड्या वापरायच्या आहेत आणि कढीपत्ता. तर हळद ही ऑप्शनल आहे. आपण जेव्हा हॉटेलमध्ये उपीट खातो तर त्याच्यामध्ये हे काही सिक्रेट असतात. तर मी इथं अद्रक पण घेतलेलं आहे थोडंसं खिसून, अर्धा इंच. तर हळद ऑप्शनल आहे. या गोष्टी मेन आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटली तरी चालेल, ते म्हणजे आपल्याला आपण रव्यामध्ये पाणी किती वापरतो उपीट करताना. तर जेवढा रवा आहे त्याच्यात तिप्पट पाणी इथं घ्यायचं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे आणि थोडंसं लिंबू. तर हे जे वाटाणे आहेत किंवा गाजर आहे किंवा टोमॅटो, हे तिन्हीही ज्या गोष्टी आहेत छोट्या वाटीत काढलेल्या आहेत त्या ऑप्शनल आहेत. त्या वापरल्या तर आणखीन छान लुक येतो आणि टेस्ट पण चांगली लागते. तर ही मुलं जी भाजी खात नाहीत तेही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर मी कढई गरम करून घेतली आणि मीडियम फ्लेमवरती थोडंसं तूप घातलेलं आहे, 1-1.5 टेबलस्पून, आणि रवा छान भाजून घेत आहे. तर रवा भाजताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस स्लो असावा किंवा मीडियम असावा, कढई जशी आहे. आणि रवा जास्त डार्क पण नाही झाला पाहिजे. रवा भाजण्यासाठी कमीत कमी 5 ते 7-8 मिनिट लागतात. तर रवा जेवढा चांगला भाजला जाईल खुसखुशीत किंवा फुगेपर्यंत, फुलेपर्यंत, तर आपलं उपीटही तेवढं छान होतं. तर इथं मला टोटल 7 मिनिट लागले. त्याच्यानंतर मी हे काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये 3-3.5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे मी. तेल चांगलं कडक गरम होऊ द्यायचं, ज्याच्यामुळे आपली फोडणी छान बसते. तर इथं मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, गॅस कमी करायचा आणि याच्यामध्येच इतर ज्या फोडणीसाठी घेतलेल्या गोष्टी टाकायच्या. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ.
तर ही जी डाळ आहे ती गॅस मंद करून छानशी ब्राऊन होईपर्यंत भाजायची, म्हणजे ती थोडीशी कुरकुरीत लागते जेव्हा आपण उपीट खातो तेव्हा. शिवाय कढीपत्ता टाकायचा आहे आणि मिरची पण आपल्याला इथं टाकायची, ज्याच्यामुळं ती मिरचीची चव जी तिखट आहे ती याच्यात उतरते. तर डाळ चांगली भाजली की आपल्याला इथं अद्रक टाकून घ्यायचं आहे. तर बघा लगेच ब्राऊन कलर होतो त्याचा. आणि मी इथं थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या टाकते. तुम्ही उपीट जेव्हा हॉटेलमध्ये खाता तेव्हा ते जास्त टेस्टी लागतं, तर त्याच्यासाठी त्यांनी फोडणीमध्ये अशा पदार्थ वापरलेले असतात आणि कांदा पण भरपूर घातलेला असतो. तर आपण इथं कांदा जो घेतला आहे तो पण छान परतून घ्यायचा आहे. कांदा एकदमच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा असं नाही, परंतु कांद्याचा जो कच्चापण आहे तो जाऊन थोडासा त्याला थोडासा सोनेरी कलर यायला लागला की आपल्याला इथं पुढची स्टेप करायची. एक 2-4 मिनिट जातात कांदा भाजायला. त्याच्यानंतर आपल्याला इथं बाकीचे जे कट करून घेतलेले आहेत ते टाकायचे, हे ऑप्शनल आहेत. टोमॅटो टाकायचे ज्याच्यामुळे छान आंबूस चव येते. आणि मी इथं गाजर पण ॲड करते. शिवाय थोडेसे मटार टाकते आणि शेंगदाणे. तर कांद्यानंतर तुम्ही फक्त शेंगदाणे जरी टाकले तरीही चालतं. रोजच्या उपीटामध्ये गडबड असते आपल्याला बऱ्याच वेळा. ह्यातलं मेन फोडणी आहे, फोडणी छान बसावी आणि जे हे टाकलेल्या गोष्टी आहेत ते छान परतल्या गेल्या पाहिजे. 2-4 मिनिट लागतात ह्याला मऊ मऊ होईपर्यंत चांगलं. एकदम कच्चं पण असू नये ज्याच्यामुळे उपीट कच्चं लागते. तर जे रवा आहे तो आपल्याला हे भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये अजून टाकायचा आहे आणि यालाही साधारणतः 2 ते 3 मिनिट चांगलं असं याच्यात परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं रव्याला छानसं तेल लागलं जातं आणि रवा एकदम चिकचिक होत नाही. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. बरेच जण आधीच पाणी टाकतात आणि त्याच्यात नंतर वरून रवा टाकतात, परंतु तशाने थोडंसं चिकचिक होण्याची शक्यता जास्त असते, भले आपण रवा खूप छान भाजला असेल तरीही. म्हणून रवा थोडा भाजून घ्यायचा आणि मग आपण जे पाणी घेतलं आहे 3 पटीनं ते पाणी खूप छान असं गरम करायचं आणि नंतर त्याच्यात टाकायचं. टाकतानाही थोडंसं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, लागेल तसं ओतायचं आहे. मी त्यात थोडं पाणी जास्त गरम करून घेतलेलं आहे, कमी जास्तीला असावं म्हणून. ते आपण नेहमीच करतो, पाणी थोडंसं जास्तच गरम करून ठेवतो, पण इथं बरोबर 3च कप पाणी लागले, जेवढा रवा घेतला त्याच्या तिप्पट. तर तुम्हाला जर जास्तच मऊ करायचं असेल तर थोडंसं पाणी अजून वाढवा तुम्ही, पण मला सुटसुटीत आवडतं. मी इथं मीठ टाकत आहे. तर हे रॉक सॉल्ट आहे, जो थोडंसं ब्राऊन असतं त्या पद्धतीचं. मीठ टाकल्यानंतर मस्त ह्याला हलवायचं आहे. बघा लगेच पाणी ह्याच्यामध्ये शोषलं जातं.
यानंतर आपल्याला उपीट जे आहे ते थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. एक 2-3 मिनिटानंतर उघडून बघायचे. बघा, मी याच्यात कोथिंबीर थोडीशी ॲड केलेली आहे आणि त्याचबरोबर लिंबू पिळणार आहे. आणि आपल्याला शिवाय इथं थोडंसं शायनी येण्यासाठी इथं थोडंसं तूप ॲड करायचं आहे. एक अर्धा टेबलस्पून केलं तरीही चालेल. आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा ह्याला झाकून ठेवायचं आहे. आणि झाकून ठेवल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर आपलं उपीट इथं तयार झालेलं आहे आणि 2-4 मिनिटांनी आपल्याला हे उपीट सर्व करता येते. अशाच वेगवेगळ्या आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.